दारूचं व्यसन तसंच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या युवकाकडून सततची होणारी पैशांची मागणी शिवीगाळ तसं दहशत याचा कायमचा बिमोड करण्यासाठी टिटवे तालुक्यात दिंडोरी व परिसरातील नऊ संशयित आरोपींनी संगनमत करून खून करीत निर्जनस्थळी प्रेत खड्ड्यात पुरून ठेवल्याची खळबळजनक घटना घडली आहे वांजुळे येथील युवक हरिश्चंद्र कचरू शेवरे उर्फा हर्या व छत्तीस याचं चार दिवसांपूर्वी आठ जणांनी अपहरण करून खून केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे या प्रकरणी वनी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आठ संशयितांना दोन दिवस पोलीस कोठडी देण्यात आली दिनांक चौदा डिसेंबर रोजी मयत हरिश्चंद्र शेवरे हरवल्याची तक्रार वनी पोलीस ठाण्यात नातेवाईकांकडून देण्यात आली होती त्या अनुषंगाने वनी पोलीस तपास करीत असताना टिटवी इथे काही भांडणं झाल्याची कुणकुण पोलिसांना लागली होती परंतु ज्या टिटवे गावात मैताबरोबर झालेल्या भांडणाची वाच्यता कुठेच होत नाही गावातील कोणीच काही सांगत नव्हतं पोलिसांनी त्याचा तपास लावताना भांडण कोणाचं झालं यात एकाचं नाव पुढं आलं गोपनीय माहिती मिळाली असून संशयित इसमांनी माहिती घेऊन काय झालं आहे याचा शोध ख्या। अंतर शोध घ्या त्यानंतर संशयितांचा संशयितांचा चालू केला असता सदर संशयित हे घरी मिळून आले नाही मोबाईल नंबर प्राप्त करून तांत्रिक तपासावरून तसंच माहिती काढून चार आरोपींना दीव दमन इथून ताब्यात घेण्यात आलाय वनी पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता ते उडवाउडीची उत्तरं देत होते चौकशी अंती वांजुळे गावातील हरिश्चंद्र शेवरे यास भांडणाची कुरापत काढून आरोपितांकडून जबरदस्तीनं पैशाची मागणी करायचा तसंच पैसे न दिल्यास शिवीगाळ तसंच धमकी द्यायचा म्हणून सदर आरोपितांना त्याचा त्रास सहन न झाल्यानं आणखी साथीदार यांनी हरिशेवरे यास संपवण्याचा कट रचला त्यावरून छगन गांगोडे यानं हरिचंद्र शेवरे यास मोटरसायकलवर बसून टिटवे गावच्या पुलाजवळ घेऊन जाऊन यातील आरोपितांनी हरिशेवर यास लाठ्याकाठ्या तसंच प्राणघातक हत्यारांनी मारहाण करून खून केला व पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत वारे ते तळ्याच्या पाड्यावर जाणाऱ्या कच्च्या रस्त्याच्या खाली एका ओहळाच्या खड्ड्यात प्रेत पुरलं होतं याची माहिती घेऊन सात संशयितांना ताब्यात घेण्यात आलं तसंच एक संशयित आरोपी विधी संघर्षित असून एक संशयित आरोपी सापडलेला नाही हरिश्चंद्र शेवरे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली खात्री झाल्यावर आम्ही किडनॅपिंगचा गुन्हा चारशे सदुसष्ट आपले तेवीस भारतीय दंड तीनशे चौसष्ट चौतीस प्रमाणात दाखल केला संशयित आम्ही हे बाकीचे आदले होते त्यांना अटक केलं चौकशी केली त्या चौकशीत आम्ही पोलीस कस्टडी घेऊन तपास केला तपासत असं निष्पन्न झालं की हव होता सगळ्यां गांभोळे त्याचे इतर सात ते आठ साथीदार यांनी त्याला हा अतिशय स्थानिक ठिकाणी पैशाची डिमांड कर दारूसाठी लोकांना रस्त्याने मानसिक त्रास देणं याच्या त्रासाला भरपूर लोक कंटाळले होते त्याची दहशत अशी होती त्यामुळे कोणी कंप्लेंट द्यायला येत नव्हतं आणि मग याचा यांना सर्वांनाच मनात राग होता त्या दिवशी तो तिथे त्यांना भेटला भेटल्यानंतर मग त्यांनी त्याला बाजूला आलेलं मोटरसायकल आणि काठीने काही घातक हाताने वापरून त्याच्या डोक्यावर पायावर बाकी ठिकाणी वार केले आणि गंभीर जखमी जखमी करून त्याचा खून केला खून केल्यानंतर संशयित आरोपींना न्यायालयात हजर केला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक निलेश बोडके तसंच त्यांचे पोलीस कर्मचारी पुढील तपास करीत आहेत लोकराज्य न्यूज प्रतिनिधी प्रणव अंगोडे वनी